नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण लाल मिरची आणि कैरीची चटणी करणार आहोत. त्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, देठं काढलेली नव्हती. देठं काढायच्या आधीच धुवून घ्यायचे, आतमध्ये पाणी गेले की ते खराब होतं. कैरीची साल काढून घ्यायची आहे. गूळ घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलेला आहे एक चमचा, लाल तिखट घेतलेला आहे आणि मीठ. याचे बारीक तुकडे करून घेणार आहे, कैरीचे पण तुकडे करून घेणार आहे आणि सगळं हे बारीक मिक्सरला वाटून घेणार आहे. लाल मिरचीची आपण चटणी बघणार आहोत. मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. देठ काढायच्या आधीच धुवून घ्यायचे, कारण आतमध्ये जर पाणी गेलं तर चटणी खराब होते. त्या सगळ्या पुसून घ्यायच्या आहेत. कैरीची साल काढून घ्यायची आहे, बारीक चॉप करून घ्यायचे आहे. देठ काढून यातल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्यात आपल्याला. ही मिरची जास्त तिखट नसते, गुळचट असते. मिरची आणि कैरी आपली कट करून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. सगळ्यात प्रथम आधी कैरी घालून घ्यायची, मिरची पण घालून घ्यायची. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट, कारण ही मिरची गुळचट असते म्हणून घालायची. जिरं घेतलेलं आहे एक चमचा, गूळ घेतलेला आहे चवीनुसार आणि लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त घ्यायचा, लसणानं छान चव लागते चटणीला. आणि मीठ घालायचे चवीनुसार. आणि आता बारीक वाटून घेऊया. पाणी वगैरे काही घालायचं नाही, असंच कोरडं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. छान चटणी आपली वाटून झालेली आहे. आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत चटणी आपली होते. आणि ही फ्रीजमध्ये ठेवायची, एक पाच सहा दिवस तरी छान राहते. वर ठेवली तर खराब होणार आहे. जर तुम्हाला टिकवायची असेल तर थोडीशी तेलामध्ये गरम करून घ्यायची, पॅनमध्ये गार करून मग बरणीमध्ये भरून ठेवायची, तर छान होते. ऑफिसला जाताना डब्याला न्यायला, आपल्याला तोंडी लावायला खूप छान लागते. एकदा करून बघा. पाणी घालायची काहीच गरज पडत नाही, कारण कैरी, मीठ आणि गूळ याला पाणी सुटतंच, पाण्याची काहीच गरज पडत नाही त्याला. तर अशा प्रकारे चटणी छान करून बघा. कशी रेसिपी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.